श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता लवकरच बाप्पा आपल्या सर्व घरामध्ये विराजमान होणार आहेत. आता बाप्पाच्या आगमनाची तयारी देखील सगळीकडे चालू आहे. पण प्रत्येक महिलेला प्रश्न पडतो की आता या दिवशी आपण साडी कोणती परिधान करावी, कारण की कपाटामध्ये आपल्या भरपूर साड्या असतात आणि एक रंगाच्या सोडून अनेक रंगाच्या साड्या आपल्याला बघायला मिळतात. अगदी गुलाबी रंगाची असेल तर गुलाबी रंगाच्या दोन तीन साड्या आपल्या कपाटामध्ये आपल्याला सहज मिळतात. पण आपल्याला या गौरी गणपतीमध्ये अशा काही साड्या आहेत की ज्या आपण चुकूनही परिधान करायच्या नाही. अशी जर साडी नेसून आपण पूजा केली तर आपली पूजा कधीही सफल ठरणार नाही. तसेच अशा काही शुभ रंगाच्या साड्या आहेत की ज्या साडी नेसून आपण पूजा केली तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव कायम राहील. आता या गोष्टी पहिल्या काळापासून चालत आलेल्या आहे. आपले आजी आजोबा देखील आपल्याला नेहमी सांगायचे. पहिल्या काळामध्ये महिलांकडे प्रत्येक गोष्ट होतीच असे नाही, पण त्या प्रत्येक नियमांचे पालन हे जरूर करायच्या. तर आपल्याला देखील या गौरी गणपतीच्या काळामध्ये अशा काही साड्या आहेत की ज्या आपण चुकूनही नेसायच्या नाही व अशा काही साड्या आहेत की ज्या आपण आवर्जून परिधान करायच्या आहे. तर याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता आपण बघूया की गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान असताना आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या या घातल्या पाहिजे. तर पहिली साडी आहे ती म्हणजे लाल रंगाची साडी. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या बांगड्या घालतात. निसर्गात लाल रंगाची फुले आणि त्यांच्या रंगसमूहाचे तर अधिकच प्रकार आपल्याला बघायला मिळतात. देवी लक्ष्मीला लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. माता लक्ष्मीला देखील हा रंग आवडत असतो. त्यामुळे आपण देखील आपल्या घरामध्ये जेव्हा गणपती बाप्पा विराजमान आहे तेव्हा लाल रंगाची साडी ही परिधान करू शकता. अगदी जे काही दहा दिवस आहे या दहा दिवसांमध्ये तुम्ही रोज नवीन नवीन रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. साडी नवीनच पाहिजे का असेही काही नाही, पण आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जेव्हा मासिक धर्म असेल त्या काळामध्ये जर आपण ती साडी वापरलेली असेल तर ती साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही. किंवा अगदी सूतक असेल अशा काळामध्ये किंवा एखादं वर्षश्राद्ध असेल अशा ठिकाणी आपण ती साडी जर नेसून गेलो असेल तर ती साडी देखील आपल्याला या काळामध्ये परिधान करायची नाही. अगदी ती साडी तुम्ही स्वच्छ धुतली असेल तरी पण आपण ती साडी परिधान करायची नाही. मग तुम्ही दुसऱ्या रंगाच्या साड्या देखील परिधान करू शकता. साडी नवीनच पाहिजे का असेही काही नाही, फक्त या काळामध्ये वापरलेली साडी आपण चुकूनही परिधान करू नये.
आता त्यानंतर दुसरा रंग येतो तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. विद्यार्थ्यांसाठी हा सर्वोत्तम रंग आहे. तर सर्वात विशेष म्हणजे गणपती बाप्पाला हिरवा रंग हा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे अगदी पहिल्याच दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होत असते. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. मग आपण या गौरी गणपतीच्या काळामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या तसेच हिरव्या रंगाची साडी देखील परिधान करू शकतो. हिरव्या रंगाचा चुडा घालणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपल्या हातामध्ये जर बांगड्या असतील तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. बांगड्यांच्या आवाजाने नकारात्मकता ही दूर होत असते. याशिवाय ज्या लोकांना करिअरमध्ये किंवा उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करायची आहे अशा लोकांच्या घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालाव्यात. याचे कारण असे आहे की हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतीक आहे. करिअरमध्ये, उद्योगधंद्यामध्ये यश मिळवायचे असेल तर बुध ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. बुध ग्रहाचा संबंध हा व्यापाराशी, करिअरशी येतो आणि म्हणून तुम्हाला बुध ग्रहाला प्रसन्न करायचे असेल तर आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करायला हवी. अगदी हातामध्ये दोन बांगड्या घातल्या तरी पण चालेल, पण हातामध्ये आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या या आवर्जून घालायच्याच आहे. त्या आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगल्याच आहे. आता त्यानंतर येतो तो म्हणजे गुलाबी रंग. काही लोकांच्या म्हणण्यानुसार गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही असंही काही लोक सांगतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात, सर्जनशील आहात असा भास करून देतो. अभ्यासाच्या ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी गुलाबी रंग लावल्यामुळे नेहमी एनर्जी असते आणि सर्जनशीलता निर्माण होते असं काहींचं मत आहे. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय कितीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतो. तसेच आपण अगदी सावळे असलो तरी पण आपल्याला गुलाबी रंग हा उठून दिसतोच. प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाची साडी ही असेलच. अगदी जुन्या पॅटर्नची गुलाबी रंगाची साडी असेल तरी पण तुम्ही या काळामध्ये ती आवर्जून परिधान करायचीच आहे. अगदी जुन्या साड्या असल्या तरी पण आपण त्यावरती नवीन ब्लाऊज घेऊन त्या साड्या नक्कीच परिधान करू शकतो, कारण की आता बाजारामध्ये नवीन प्रकारचे ब्लाऊज देखील मिळतात आणि जर आपण नवीन ब्लाऊज जर घालून ती साडी घातली तर ती साडी देखील जुनी आहे असं वाटत नाही, ती साडी देखील अगदी नवीनच वाटत असते. त्यामुळे आपल्या कपाटात असणाऱ्या प्रत्येक साडीचा वापर आपण केलाच पाहिजे. आता त्यानंतर येते ती म्हणजे पिवळ्या रंगाची साडी. पिवळ्या रंगाची साडी देखील प्रत्येक महिलेकडे असतेच. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळा रंग हा आपला गुरुग्रह बळकट करत असतो. या गणपती बाप्पाच्या काळामध्ये आपण गुरुवारी पिवळ्या रंगाची साडी ही परिधान करू शकता.
आपल्याकडे धार्मिक समारंभामध्ये पिवळ्या रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पिवळा हा सूर्यप्रकाशाचा रंग ऊर्जेशी संबंधित आहे. संपन्न व्यक्तिमत्व, अध्यात्म वाढ, प्रगतीचा ओढा असणं, इच्छाशक्ती, संघर्ष करायची तयारी, नेतृत्व गुण, स्वाभिमान, स्वतःची आणि आपल्याबरोबर असणाऱ्यांची जबाबदारी घेण्याची तयारी हा रंग दर्शवत असतो. त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता किंवा अगदी पिवळ्या रंगाचा ड्रेस जरी तुमच्याकडे असेल तर तो देखील तुम्ही
या गौरी गणपतीमध्ये परिधान करू शकता. आता त्यानंतर येतो तो म्हणजे नारंगी रंग. नारंगी रंग हा बहुतेक महिलांना आवडत असतो, कारण की जेव्हा गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करायची असते तेव्हा आपण नारंगी रंगाचे डेकोरेशन देखील बनवत असतो. तसेच नारंगी रंगाचा फेटा देखील पुरुष हे परिधान करतात. केशरी किंवा नारंगी रंगाकडे पाहिल्याने मनात उत्साह निर्माण होतो, तसेच प्रेमळपणा देखील वाटतो. हा रंग आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी वाढवून आपलेपणाची भावनाही निर्माण करत असतो. त्यामुळे तुम्ही नारंगी रंगाची साडी देखील परिधान करू शकता. तसेच आकाशी रंगाची, जांभळ्या रंगाची, चॉकलेटी रंगाची साडी देखील आपण या गणपतीच्या काळामध्ये परिधान करू शकता. तसेच गौरीला जेव्हा आपण साड्या परिधान करत असतो तेव्हा देखील आपण याच रंगांचा वापर हा करायचा आहे. आता या दिवशी कोणते रंग परिधान करायचे नाही, तर त्यामध्ये पहिला रंग म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी आपण या काळामध्ये चुकूनही परिधान करायची नाही. अगदी तुमची लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती मॅचिंग ब्लाऊज हा काळ्या रंगाचा असेल तर तो काळ्या रंगाचा ब्लाऊज आपण या दिवशी चुकूनही परिधान करायचा नाही. त्यावरती मॅच होणारा मग तुम्ही हिरव्या रंगाचा किंवा निळ्या रंगाचा ब्लाऊज परिधान करू शकता, पण काळा रंग हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. अगदी तुमच्या साडीला काळ्या रंगाची मोठी बॉर्डर असेल तर ती देखील साडी आपण परिधान करायची नाही, याची काळजी घ्यायची आहे. किंवा ब्लाऊज असेल, ब्लाऊजवरती देखील काळ्या रंगाची डिझाईन असेल तर तो देखील ब्लाऊज आपण परिधान करायचा नाही. तसेच आपण या गणपतीच्या काळामध्ये आपण सफेद रंगाची साडी देखील परिधान करू नये. जे आपण सुवासीन महिला आहे त्यांनी सोळा शृंगार करून मगच आपण पूजा करायची आहे. अगदी सोळा शृंगार करणे शक्य होत नसेल तर कमीत कमी आपण कपाळावरती टिकली, साडी किंवा नऊवार, गळ्यात मंगळसूत्र, हातामध्ये हिरव्या बांगड्या, पायामध्ये जोडवी असे काही सौभाग्याचे अलंकार परिधान करून देखील तुम्ही पूजा करू शकता. आता या काळामध्ये आपल्याला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या आहे, पण काळ्या रंगाच्या बांगड्या देखील चुकूनही परिधान करायच्या नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो. मग अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असतील तर ती देखील आपल्याला लावायची नाही. तसेच गणपती बाप्पाचं डेकोरेशन करत असताना आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. काळा रंग हा शुभ कार्यामध्ये वापरला जात नाही, त्यामुळे डेकोरेशन करताना सुद्धा तुम्ही काळ्या रंगाचा वापर हा करायचा नाही. तसेच जो काही खूपच गडद निळा रंग आहे तो देखील आपण या काळामध्ये परिधान करायचा नाही. अगदी तुम्ही गौरीला साडी नेसवत असाल तेव्हा देखील आपण काळ्या रंगाची साडी गौरीला चुकूनही घालायची नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.